हां, नमस्कार.
नमस्कार, मी सुनील पवार, फुलंब्री मतदारसंघाचा रहिवासी.
हां. हं.
अ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय की जे काही नेते जुने लोक, त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे एवढं विश्व लक्ष दिलं नाही, आमची कामे मार्गी लावली नाही.
हां. हां.
विधानसभेमध्ये जो आम्हाला प्रतिसाद हवा होता त्यांच्याकडनं, तो आम्हाला प्रतिसाद भेटला नाही.
हां.
आणि त्या अनुषंगाने आम्हाला ना खेळ खेळाचे सोयीसुविधा आहेत, ना शिक्षणाच्या सोयीसुविधा आहेत.
हां.
आम्ही जशीच्या तसे आणखी आम्ही पडूनच आहोत.
हां.
त्यामध्ये काही आपल्याला बदल आम्हाला आत्तापर्यंत दिसून आलेला नाही आहे.
हां.
तरी आम्हाला अशी इच्छा आहे की कोणीतरी आमच्या आमचा आवाज विधानसभेपर्यंत असं प्रकट करावा की आमच्या भावना, आमचं लक्ष सगळं आमच्याकडे केंद्रित झालं पाहिजे.
हां. हां.
आणि असाच एक व्यक्तिमत्व आम्हाला जे हिंडतंय फिरतंय घोंगावतंय वाऱ्यासारखं, तर ते रमेश भाऊ पवार आम्हाला दिसत आहेत.
हां. बर.
रमेश भाऊ पवारांनी आतापर्यंत आमच्या मतदारसंघामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे कोटी रुपयाची काम वेगवेगळ्या माध्यमातून केलेली आहे.
बरं.
आणि त्या व्यक्तीसारखं व्यक्तिमत्व आम्ही आतापर्यंत बघितले नाही.
पण ते तर अपक्ष उमेदवार आहे.
अहोरात्र
अप अपक्ष उमेदवार आहे म्हणलं ते.
ते अपक्ष उमेदवार आहेत, पण त्यांच्यामध्ये काम करायची धमक आहे आणि लोकांना त्यांची कामं करून देण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे आमच्या सगळ्या युवकांचं म्हणणं आहे, सगळ्या गोरगरीब जनतेचं म्हणणं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि आमचा आवाज ते शंभर टक्के विधानसभेमध्ये नेऊन दाखवतील आणि शंभर टक्के आमची कामं मार्गी लावतील हे आम्हाला विश्वास आहे.
हां. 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 हां.
असं मी आमच्या सगळ्या तरुण मंडळी फुलंब्रीच्या मतदारसंघातील लोकांकडनं इच्छुक म्हणून त्यांच्याविषयी बोलतो.
नमस्कार.
नमस्कार, मी सुनील पवार, फुलंब्री मतदारसंघाचा रहिवासी.
हां. हं.
अ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय की जे काही नेते जुने लोक, त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे एवढं विश्व लक्ष दिलं नाही, आमची कामे मार्गी लावली नाही.
हां. हां.
विधानसभेमध्ये जो आम्हाला प्रतिसाद हवा होता त्यांच्याकडनं, तो आम्हाला प्रतिसाद भेटला नाही.
हां.
आणि त्या अनुषंगाने आम्हाला ना खेळ खेळाचे सोयीसुविधा आहेत, ना शिक्षणाच्या सोयीसुविधा आहेत.
हां.
आम्ही जशीच्या तसे आणखी आम्ही पडूनच आहोत.
हां.
त्यामध्ये काही आपल्याला बदल आम्हाला आत्तापर्यंत दिसून आलेला नाही आहे.
हां.
तरी आम्हाला अशी इच्छा आहे की कोणीतरी आमच्या आमचा आवाज विधानसभेपर्यंत असं प्रकट करावा की आमच्या भावना, आमचं लक्ष सगळं आमच्याकडे केंद्रित झालं पाहिजे.
हां. हां.
आणि असाच एक व्यक्तिमत्व आम्हाला जे हिंडतंय फिरतंय घोंगावतंय वाऱ्यासारखं, तर ते रमेश भाऊ पवार आम्हाला दिसत आहेत.
हां. बर.
रमेश भाऊ पवारांनी आतापर्यंत आमच्या मतदारसंघामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे कोटी रुपयाची काम वेगवेगळ्या माध्यमातून केलेली आहे.
बरं.
आणि त्या व्यक्तीसारखं व्यक्तिमत्व आम्ही आतापर्यंत बघितले नाही.
पण ते तर अपक्ष उमेदवार आहे.
अहोरात्र
अप अपक्ष उमेदवार आहे म्हणलं ते.
ते अपक्ष उमेदवार आहेत, पण त्यांच्यामध्ये काम करायची धमक आहे आणि लोकांना त्यांची कामं करून देण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे आमच्या सगळ्या युवकांचं म्हणणं आहे, सगळ्या गोरगरीब जनतेचं म्हणणं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि आमचा आवाज ते शंभर टक्के विधानसभेमध्ये नेऊन दाखवतील आणि शंभर टक्के आमची कामं मार्गी लावतील हे आम्हाला विश्वास आहे.
हां. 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 हां.
असं मी आमच्या सगळ्या तरुण मंडळी फुलंब्रीच्या मतदारसंघातील लोकांकडनं इच्छुक म्हणून त्यांच्याविषयी बोलतो.